नमस्कार सांगलीकर. मेन रोड आणि मार्केट यार्डापासून जवळ आणि बापट मळ्यासारख्या निसर्गरम्य परिसरात साधारण चौदाशे पंधरा स्क्वेअर फुटाचं प्रशस्त आणि सुंदर ऑफिस तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही इकडे या.
तर ही आहे कोणत्याही व्यवसायासाठी अतिशय उपयुक्त अशी कमर्शियल स्पेस. आता या ठिकाणी आपण पाहिलं तर पहिल्या मजल्यावरच आहे, नवीन कोरं कन्स्ट्रक्शन आहे. इथं प्रशस्त जागेबरोबरच पॅन्ट्री एरिया आणि प्रायव्हेट डब्ल्यू सी सुद्धा आहे, जिथं आपल्याला ट्वेंटी फोर बाय सेवन पाणी उपलब्ध होणार आहे. तसंच ट्वेंटी फोर बाय सेवन या बिल्डिंगला वॉचमन देखील आहे. अतिशय आकर्षक असा बिल्डिंगचा नजारा आहे. त्याचप्रमाणे प्रशस्त लॉबी, व्हिजिटर्स एरिया सुद्धा आहे. तुम्ही जे रेंट देणार आहे त्याच्यामध्ये मेंटेनन्स सुद्धा इन्क्लूड असणार आहे. तसंच या ठिकाणी पार्किंगची सुद्धा सुविधा आहे. त्यामुळं आपल्या कोणत्याही व्यवसायासाठी, व्यवसाय वृद्धीसाठी कॉन्टॅक्ट करा डिस्प्लेवरच्या नंबरला. अशाच प्रकारची माहिती आमच्या पेजवरून आपल्याला द्यायची असेल तर आम्हाला निश्चित कॉन्टॅक्ट करा.